हा सुंदर, सुबक आणि नयन मनोहर केदारनाथ मंदिराचा देखावा साकारलाय गौरीच्या आगमनानिमित्त. होय, गणपती पाठोपाठ गौरी माहेरी येतात आणि गौरींचं आदरातिथ्य मनोभावे पूजन केलं जातं आणि याच निमित्तानं दिंडे परिवारच्या वतीनं हा केदारनाथचा देखावा साकारण्यात आलाय. आपण बघू शकतो अतिशय उत्कृष्ट हा देखावा. नाशिकच्या हिरावाडी या परिसरात राहणारे दिंडे परिवार गेल्या 28 वर्षांपासून आपल्या राहत्या घरी गौरी गणपती बसवतात. या गौरी सुनीता दिंडे यांना पाहुण्या स्वरूपात मिळाल्या. ते दरवर्षी त्यांना आपल्या राहत्या घरी 3 दिवस विराजमान करतात, त्यांची पूजा अर्चना करतात. तसेच दरवर्षी गणपती बाप्पांचे देखील त्यांच्या घरी आगमन होतं. असे दोन्हीही सण ते मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरे करतात. यावर्षी त्यांच्या घरी गौरी गणपती बसल्याने त्यांनी श्री केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा साकारलाय. जे नागरिक केदारनाथ येथे दर्शन घेण्यासाठी जाऊ शकत नाही त्यांनी या श्री केदारनाथचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी यावं असं देखील दिंडे परिवारच्या वतीनं सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिवाजीराव दिंडे, राहणार हिरावाडी रोड, पंचवटी, नाशिक. यंदा तुम्ही बघत असाल त्याप्रमाणे आमच्या इथे गौरी गणपती ही आरास आम्ही तुम्हाला दाखवत आहे. या गौरी आम्हाला पाहुण्या म्हणून माझ्या आईला मिळाल्या आहे. हे आमचं 28वं वर्ष आहे. आमच्याकडे नेहमी आईच्या उत्साहामुळे आणि आईला असलेल्या देवाच्या सेवेमुळे आई दरवर्षी वेगवेगळ्या देखाव्यांचं आयोजन करत असते आणि या देखाव्यांचा जो आकर्षण असतं त्यानिमित्ताने आमचे नातेवाईक तसेच चारही बाजूला जे आमचे ज्यांनाही माहीत असेल की इथे देखावे छान असतात ते नेहमी नित्यनियमाने आणि आम्ही सांगितलं नाही, निमंत्रण नाही दिलं तरीसुद्धा ते आवर्जून दर्शनासाठी येतात. आम्ही या 28 वर्षांमध्ये विविध प्रकारचे देखावे केले आहे. यंदा केदारनाथ दर्शन देखावा करायचा उद्देश हाच होता की जेणेकरून काही वयस्कर लोकांना किंवा काही लोकांना केदारनाथचं दर्शन शक्य नसेल तर ते इथे येऊन केदारनाथ दर्शन पण घेऊ शकतात. तसेच या महालक्ष्म्यांचं आम्हाला असा अनुभव आहे, बहुतेक आमच्या पाहुण्यांनी सांगितलं आहे की या नवसालासुद्धा पावतात. त्यामुळे बहुतेक जणांनी इथे नवस मागितला आणि महालक्ष्मीच्या कृपेने त्यांचे नवसही पूर्ण झालेले आहेत. आम्ही दरवर्षीने महालक्ष्मीची 3 दिवसाची ही सेवा करत असतो. पहिल्या दिवशी आल्यावर त्यांचा व्यवस्थित आदरातिथ्य होतं, त्यांचा जेवण वगैरे. दुसऱ्या दिवशी सवाष्णव जेवण, त्यानंतर विविध महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसरा दिवस हा विसर्जनाचा असतो. तिसरा दिवस विसर्जन करणं हा आमच्यासाठी खूप मोठा एक म्हणजे त्रासदायक असतं, कारण आमची इच्छा नसते की 3 दिवसानंतर यांचं विसर्जन करावं, कारण त्या शेवटी एक माहेरवाशीण म्हणून आमच्या घरी येतात. आम्ही हा जो देखावा केलेला आहे, मी आशा करतो की हा सगळ्यांना आवडला असेल.
दरवर्षी दिंडे परिवार हे गौरी गणपती निमित्त वेगवेगळे देखावे आणि आरास करून बाप्पाची पूजा अर्चा करत असतात. खरं तर त्यांचा उद्देश असा असतो की लांबच्या दूरच्या तीर्थस्थळी जिथे सगळ्यांना देवदर्शनाला जाता येऊ शकत नाही, तो देखावा जर सादर केला तर नागरिकांनी मोठ्या संख्येने येऊन त्या तीर्थस्थळाचं दर्शन या निमित्तानं आपल्या घरी घ्यावं ही इच्छा त्यांची असते आणि त्याच उद्देशानं दरवर्षी असे सुंदर नयन मनोहर धार्मिक देखावे त्यांच्या वतीनं सादर केले जातात. यावेळी शिवाजी दिंडे, सुनीता दिंडे, लक्ष्मीकांत दिंडे, प्रियंका दिंडे, जय दिंडे तसेच दिंडे, चव्हाण, जगताप, पाटील या परिवारांसह नातेवाईक आणि मोठ्या संख्येने मित्र परिवार उपस्थित होता. 9 news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंके.